नवीन इमारतीचे संरचनात्मक पाया मजबूत झाला असून फिनिशिंग इलेक्ट्रिकचं काम बाकी आहे. यामध्ये शासनाकडून जी मान्यता पाहिजे होती ती प्राप्त झाली आहे. निधीमधून उर्वरित काम पण लवकरात लवकर करणार आहे. यासाठी फर्निचरचं बजेटमध्ये तरतूद केली आहे. 2 ते 3 महिन्यांमध्ये प्रक्रिया पूर्ण करून लवकरात लवकर सप्टेंबरमध्ये जिल्हा परिषद कार्यालय हे सुरू होईल. सप्टेंबरपर्यंत पूर्ण बिल्डिंगचं काम करून कार्यालय कार्यान्वित करण्यात येईल, अशी माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित पन्नू यांनी दिली आहे.
इमारतीचं काम कुठपर्यंत आलेलं आहे किंवा कार्यालय त्या ठिकाणी कधीपासून सुरू होणार आहे?
नवीन इमारतच्या बिल्डिंगच्या जे स्ट्रक्चरल पार्ट आहे ते पूर्ण झालेलं आहे. फक्त फिनिशिंगचे काम बाकी आहे, त्याच्यासोबत इलेक्ट्रिफिकेशनचे काही काम बाकी आहे. यामध्ये शासनाकडून जे मान्यता पाहिजे होती इलेक्ट्रिफिकेशनच्या कामासाठी ते प्राप्त झालेली आहे आणि त्यामुळे सेसचा जे आमचा निधी आहे त्यामधून आम्ही इलेक्ट्रिफिकेशनचे उर्वरित काम पूर्ण करून घेणार आहे. त्याच्यासोबत फर्निचरसाठी पण सेसच्या बजेटमध्ये आम्ही तरतूद केलेली आहे आणि या पुढचे 2-3 महिन्यामध्ये ते प्रक्रिया पूर्ण करून त्याचा पुरवठा होणार आहे. त्यामुळे आमचा प्रयत्न आहे की किमान सप्टेंबरपर्यंत सगळे काम पूर्ण करून बिल्डिंग कार्यान्वित करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.